मी हे पुस्तक वाचलं. या पुस्तकाचे नाव आहे निघाले बोकोबा काशीला. याचे लेखक आहे शशिकांत कदम. याचे प्रकाशन आहे ज्योत्स्ना प्रकाशन. ह्याची किंमत आहे वीस आणि पृष्ठसंख्या आहे तेवीस. मित्र, हा पुस्तक खूप छान आहे. याचा मुखपृष्ठ किती छान आहे. यावर वाघो बोकोबा दिलाय आणि बाजूला उंदीर दिलाय आणि त्याच्या हातात दुधाची बॉटल दिसत आहे. मला पृष्ठावर काही पुस्तकांचे नाव दिले आहेत. मला हे नाव वाचून वाटलं की हे पुस्तक सुद्धा या या पुस्तकासारखे छान असतील. हा पुस्तक खूप छान आहे. यामध्ये बोकोबा असतो. त्याला स्वतःची शेपूट आव आवडत नसे. तो इतका रुबाबदार आणि त्याच्या शेपटी त्याचे रुबाबदार आणि त्याच्यामध्ये आडवी येत होती, म्हणून त्याने शेपूट काढून नेली काढून टाकली. आणि त्याच्या मनात विचार आला की मी तर शेपूट कापली आणि त्या आपली शेपूट एवढी छान बोक आणि न्हावीने जर ती शेपूट विकली तर त्याला शंभर कधी ना कधी दहा रुपये तरी त्या शेपटीचे मिळतील. म्हणून तो परत जातो आणि न्हावीकडे आपली शेपटी मागतो. पण न्हावीने ती शेपटी कचऱ्यात टाकलेली असते. तर तो न्हावीचा आसरा आसरा घेऊन पळून निघ पळून जातो. त्यानंतर त्याला पुढे आजी भेटते. ती आजी भाजी तोडत असते. त्यावर त्याला दया येते आणि तो आसरा तो त्या आजीला देतो. त्या त्या ती आजी त्या बोकोबाची खूप आभारी मानते. तू पु ते पुढे जातो आणि त्याच्या मनात विचार येतो, आपण इतके शूरवान, इतके धनशूर आणि इतके दानशूर, आपण इतके छान आहोत. आपण आजीला दिलं, आपण आजीला काही ना काही दिलं, पण आजीने आपल्याला परत काहीच नाही दिलं. म्हणून तो परत जातो आणि आजीकडे काही ना काही मागतो. आजीकडे काहीच ना काहीच नसतं आणि ती त्याला भाजी देते. मग तो भाजी घेऊन पळत सुटतो. त्याला पुढे भावंड दिसतात. ते भावंड बिना भाकरी बिना भाजीची पोळी खात असतात. तेव्हा त्याला दया येते आणि तो ती पोळी त्या ती भाजी त्यांना देतो आणि ते पोळीसोबत ती भाजी खातात. पण तो पुढे जातो. परत त्याच्या मनात तसं विचार येतो. मग तो परत येतो आणि धमकी देतो, तुम्ही जर मला जर काही नाही जर दिलं तर मी या पोलीला या पोरीला उचलून नेईल. मग तो तसंच करतो आणि एक दिवस त्याला घोषणा ऐकू येते की जो राजासाठी चांगली राणी आणेल त्याला एक मोठे इनाम देण्यात येईल. मग तो त्या मुलीला घेऊन त्या रा राजाकडे जातो व राजाला ती मुलगी पसंत येते. त्या दोघांचं लग्न होतं. मग तो तिथून परत निघतो. त्याच्या मनात परत तसा विचार येतो, आपण राजाला इतकी सुंदर राणी दिली पण राजाने आपल्याला काहीच दिलं नाही. मग तो परत जातो आणि राजाकडे काहीतरी मागतो. राजा आधीच खुश होता म्हणून तो आ आपला स्वतःचा अर्ध राज्य आणि अर्धा राजवाडा तो त्या वाघोबाला देतो. पण काही दिवसांनी वाघोबाला तो सांभाळणं होत नसे. त्याला तेव्हा कळतं की राजाचं काम किती अवघड असतो. मग तो मग तो रा त्याचा अर्धा राज्य राजाकडे सोपून निघून जातो. मग त्याच्या मनात येतं की आता आपण काशीला जाऊया. मग तो काशीला निघतो आणि त्या त्याच्याकडे पैसे नसतात. मग तो शेतकऱ्याला शंभर रुपये उधारीने दिलेलं असतं, हे त्याच्या आठवणीत येतं. मग तो त्या शेतकऱ्याकडे पैसे घ्यायला जातो आणि हो, जेव्हा तो पैसे घ्यायला जातो त्याच्यासोबत कोल्होबा आणि कोल्होबा आणि लांडगा त्याच्यासोबत जातात. तेव्हा ती शेतकऱ्याच्या घरी पोचतात. शेतकऱ्याची नवरी खूप खराब खरं खराब असते आणि त्याला त्या कोल्हो त्या वाघोबाला म्हणजे बोकोबाला पैसे द्यायचे नसतात. मग ती त्या शेतकऱ्याला म्हणते की ह्याला दोन चार दिवस थांबवा. मग त्याला कोंबडीच्या कुराड्यात ठेव ठेवतात आणि त्या कोंबडीने बोकोबा परेशान होतो आणि तो लांडग्याला हाक मारतो. लांडगा पळतच येतो आणि सगळ्या कोंबड्या खाऊन टाकतो. जेव्हा त्याची बायको सकाळी उठते आणि बोकोबाला बघायला येते तेव्हा तेव्हा सगळीकडे पिसं पिसं होतात. मग परत एक दिवस ती त्याला थांबवते आणि गाईच्या मार मारक्या गाईच्या गोट्यामध्ये ठेवते. तर मारक्या गाईच्या लाथा पडून बोकोबा फार परेशान परेशान होतो आणि कोलोबाला बोलवतो. कोलोबा सगळ्या गाई खाऊन टाकतो आणि जिकडे तिकडे रक्त आणि हाडं म्हणजे आपले हाडं पडलेली असतात. तर तर शेतकरी त्याला पैसे देऊन टाकतो व तो निघाला काशीला. मग त्याला त्याच्या मनात विचार येतो की आपले मामा तर आपल्यासोबत नाही. मग त्याला मामाशिवाय रा रावेना. मग तो पिंजऱ्यात दोन चार मामा कोंडून निघाला काशीला. तसंच हा पुस्तक खूप छान आहे. यामध्ये मला शिकायला भेटलं की आपण कशी चूक करतो, आपण घाईमाई घाईघाईमध्ये काय करतो. तर आपण सुद्धा दानशूर बनले पाहिजे, आपण सुद्धा दुसऱ्यांना काही ना काही वस्तू दिल्या पाहिजेत, हे आपल्याला या पुस्तकामधून कळतं. आणि ह्या लेखकाने हे पुस्तक अर्पण केलं आहे लाडक्या शिल्पा तिच्या तिसऱ्या वाढदिवसानिमित्त बोकोबाची भेट. ह्या लेखक हे शिल्पा ह्या लेखकांची मुलगी आहे आणि त्यांच्या वडिलांनी तिला भेट दिला आहे. हा पुस्तक खूपच छान आहे. असेच गमतीदार पुस्तकं याच्या मलपृष्ठावर सुद्धा दिलेलं आहे. मला ना याचा मुखपृष्ठ अजीब वाटला म्हणून मी हा वाचायला नेला. तसंच आपल्याला सुद्धा काही पुस्तकांचे मुखपृष्ठ किंवा मलपृष्ठ अजीब वाटतात, तर तसंच आपण ते वाचायला नेलं पाहिजे आणि आपण जर ते वाचलं तर आपल्याला त्यामधून भरभरून काही कळतं आणि भरभरून ज्ञान भेटतं. तसंच हा पुस्तकसुद्धा तुम्ही वाचा, खूप छान आहे आणि यामधले चित्रसुद्धा गमतीदार आहेत. यामध्ये या चित्रांना रंगभरावट नाही दिली असेल, पण आपल्याला या चित्रावरून काय घडत असेल याचा अंदाज बांधता येतो. धन्यवाद.